यूट्यूब पे डालता हूँ.
तू
हाँ, चालू हो जाओ.
चिकू.
त्याला काय मारायचं गेलं.
चल चल, पकड चिकू, मोबाईल पकड.
ये छोडू का रे?
हा, सोड दो.
हा.
हा, सोड दो, सोड दो. हा, भरणी वगैरे घ्या. तर भारतामधला 2 नंबरचा विषारी साप हा किचनमध्ये निघलेला आहे साई कीर्ती हॉटेलमध्ये. तर भरणी वगैरे घ्या ना. स्टिक वगैरे बघा आमच्या हातात.
गिरे तिकडे आहे जरा. उधरले बाहेर.
मारने की कोशिश की थी का भैया?
मैं अब यार बाबा मी
नाही ते.
बरणी झालं बायटिंग करे हुशार.
अभ्यास एकदा त्याचा नाही का फोटो काढा एक आणि नाही का गुगलला टाका फक्त कोणता साप आहे तो. फोटो काढा आणि गुगलला टाका फक्त कोणता साप आहे म्हणून.
हा मामा.
हा भारतातला 2 नंबरचा विषारी साप आहे घोणस जातीचा.
बस करो.
हा, एक नंबर.
फोटो काढता का तुम्हाला? तर माहिती आहे.
विशाल वेळ टाक त्याला.
हा जखम मारला.
थांब, एकदा फोटो काढू दे.
पीछे ले.
कधी पलटण याची काही गॅरंटी नाही याची.
अरे थांब ना, फोटो काढू दे ना.
मंपार आहे त्याला.
झाकण झाकण.
हा.
मोठी भरणी नाही का? अडचणमध्ये बसतोय ते.
नळा पडत.
हं? त्याला मारायचा प्रयत्न केला का? मारायचा
नाही नाही, ते विटकर पडली त्याच्यावर.
लय मोठे मोठे साप मारले मला ते नाही माहित, पण तिथून इकडे घुसला, पुन्हा एक तवा मारला तिथं.
अच्छा, मारायला जमला नाही म्हणून मला बोलवलं आहे. मारायला जमला
नाही नाही, ते आत घुसला, मग याला विशाल आला.
अच्छा. इथं मार लागला त्याला, तोंडावर नाही लागला. बाय चान्स त्याला मागं मार लागला असता ना, तुम्हाला बाईट केली असते सापाने.
कितने ऊपर कितने फीट जंप मारता बोल ना.
5 फुटापर्यंत उडी मारून चालतो असा.
बोल उनको. मैं बोल रहा था, मामा.
हा, बोला.
मेरे सुन रहे मी म्हणत होतो काय म्हणतो?
साधा साप नाही ना, विषारी आहे ना. साधा असता तर काही विषय नाही एवढा.
नाक से बच जाएंगे आदमी, इससे नहीं बचता.
एका टायमाला नाग नाग चावला तरी माणूस वाचतो.
मी ते बटन चालू करायला गेलो, तिथं होतं ते. मग ते खडकणी वाजलं, मी पाहिलं, मला उंदीर आहे का?
अहो, एका टायमाला नागाच्या टायमाला वाचून जातो माणूस, पण हा चावल्यानंतर माणूस वाचत नाही, कारण की एक एक इंच दात असते त्याचे.
जाऊ दे.
बघा मित्रांनो, आलो मी.
<laughs> तर बघा, बेटाजवळ साप होता घरामध्ये झोपलेला आणि ताई सांगत आहे विषारी साप होता घोणस जातीचा. तर बघूया आपण कुठे येतं. कोण आहे आतमध्ये?
त्या उशी खाली आहे बघा.
कोणत्या?
त्या मधल्या.
मधल्या उशी. एवढ्या आतमध्ये आला लगे?
हो, माझ्या बाजूलाच होता ते.
बापरे, एवढा आतमध्ये कसं काय आला? बाप, किती आतमध्ये घर आहे बघा ना हे.
ते मागून दरवाजा आहे ना त्याला.
मागून दरवाजा आहे, पण उघडा होता का दरवाजा?
आता दिवसभर.
हा, दिवसभरातून आला असन तो.
विशाल, कॅच.
हा, हे नका देऊन, भरणी द्या ना असली तर.
नाही, भरणी गिरणी काय ते आहे ते टाका. मी देईन पुन्हा भरणी
भरणी पण देतो.
नाही, भरणीमध्येच द्या ना, असले तर भरणी वगैरे. या उशी खाली का?
हा,
ओ, तुम्ही जा.
अरे मी भरणी देतो ना.
मला
ओ, ते तांदळाची द्या रिकामी करून.
कोणतं पण, कारण की थैलीमध्ये कसं ते
अहो, पहिले बघू द्या ना, तिथं एक सरकला कुठं.
ते कुठे जात नाही ते रूममध्ये काय बीळ वगैरे नाहीये.
आहे पण म्हणजे तरी.
चालतं.
किचन.
बसन त्याच्यामध्ये ते.
केवढं आहे मग बघितलं?
7.5, 5च्या आसपास असेल.
हा, या इकडे मग व्हिडिओ घ्यायला.
हॅलो.
नको बाबा.
व्हिडिओ तर घ्या ना.
हा, आजच रे आणखीन बघितलं.
नको घेत मी.
इथं.
भाऊजीच्या हातात द्या, मी नाही घेत.
ए कोमल,
हा.
हो का?
किचन मोठे आहे का?
हा, ते किचन ओट्या खाली असेल बघा.
एवढा मोठा आहे का तो लगे?
आहे, एवढा कापसात कापसात नाही काढत मी.
चालेल.
एवढा मोठा आहे तो?
अंदाज असू शकतो.
बापरे, एवढा आतमध्ये आलेला आहे का?
भरणी बघायला.
हे बघ नाना.
अहो, माझा भांडण होता.
झूम करा थोडं.
जा ना भरून बघायचं का पाणी?
अवघडच आहे ना राव. सांग, बाळाजवळ होता.
हा, बाळाजवळ होता, बाजूला बाजू खाली बाळ आलेला होता गादीहून.
हा, हे काय बाळाचं इथं.
हा, त्याच्या खाली आलेला होता ते.
बापरे,
थांब.
किती अवघड आहे कंडिशन. तर मित्रांनो बघा किती विषारी साप आहे हा. आणि घरामध्ये तिसऱ्या रूममध्ये आला आणि बाळ झोपलेलं होतं छोटंसं, आणि खूप डेंजर आहे तो. आणि एकदम वा वा, लय भारी काम केलं तुम्ही, कारण की या सापाला हात बी लावायला नाही पुरणार.
हात लावला पुरतच नाही म्हणून मी हात लावला नाही.
डेंजर कंडिशन दिसते त्याची, ॲग्रेसिव्ह मूडमध्ये पण.
हा, त्याला धक्का लागला थोडा, याचाच लागला, कोमलचा धक्का लागला तिला.
कारण की हो का?
हा.
कारण की माहिती आहे का, आता सध्याला तो अटॅक पोझिशनमध्ये बसलेला आहे.
भाऊजी बघा. हात बरं झाला म्हणून हात नाही लावला म्हणले तो.
थोडंसं पण काही हल्लं चालू केला आवाज. तर बघा मित्रांनो कसा आवाज काढला
आवाज आवाज आहे ना इकडे. आवाज आहे.
अटॅक पोझिशन.
कचरा कमी करा आपल्याला. आवाज बघा, हे बघा, इकडून बघा.
हो, आवाज इकडून आला.
मग
बाप बाप.
तुझा आवाज येतो, इकडून आवाज येतो.
बघा ते.
भरला भरणी. बापरे, भरला भरला भरणी.
बघितलं का? येतच नाही बाई आता.
अगरबत्ती द्या छिद्र पाडायला. चालू राहते व्हिडिओ.
द्या पहिले भरून.
आवाजच आला.
द्यायचं का हातात?
हा.
विसल्या.
मोबाईल मध्ये काढा आपला.
ते झाकण लावलं तरी बघ किती आवाज आला पॅकमधून.
आवाज म्हणजे आवाज तर येणार झाला
हा, लेकरू होत रे बाबा तिथं.
नाही तर.
झाकण पॅक येतो.
चोपटे येतो ग.
गप्पा करायचा. हा, आणि माझ्या
साधा साप नाही ना, साधा असतं तर गोष्ट वेगळी आहे, पण याचं लय म्हणजे अवघड आहे.
मी म्हणून हातच लावला नाही विशाल त्याला. म्हणलं घोणस म्हणलं पक्क्यात. मग त्यानं आवाज दिला तेव्हा थोडा माझा हात लागला म्हणून ते रागात आलं ते.
असं जोराचा आवाज काढू लागला ते लय जोरात आवाज.
ते तर चांगलं झालं ना, बाईट नाही झाली. बाळाजवळ म्हणलं तर किती अवघड झालं
बाळाजवळ.
अहो मी त्याला
असतं.
अरे भैया,
पाजायला इकडे घ्यायचे तर
हा
हे बाय गादीवर हे दोघं माय लेकर होते.
त्याला हात लावला.
हे होता पलंगाव आणि मी अलीकडं आहे का घोंगडी तिथं होती.
बापरे,
आणि पोराजवळच होता ते.
आम्ही दोघं गादीवर झोपलेलो होतो.
अवघडच आहे.
मी लगेच ते आवाज ऐकताच पोराला घेतलं की लाग पळायला.
त्याला त्याच्यामुळे म्हटलं, कारण की हा नाही का एकदम असा जवानी मूडमध्ये समजा, म्हणजे एकदम ताजं तवाना आहे, असा म्हातारा झालेला नाही, नाही त्याला काही त्रास आहे ना कोणत्या गोष्टीचा, एकदम खात्यापित्या घरचा
काही
पण ते आलंच कुणी कुणी.
दिसतोय तो. आणि एकदम डेंजर आहे, त्याला हात लावायला बी नसता पुरला, त्याने एवढे अटॅक केले असते ना, त्यामुळे त्याला नाही चांगलं झालं.
मी म्हणून त्याला हात लावलो नाही. घोणस म्हणल्यावर म्हणून मी हातच लावला नाही. पुन्हा कोणी राहिली असती धामण गिमन तस्कर, त्यांना हात लावला असते कवड्या
हां,
आईला बोलवा ना साप
एक हे
काय आलं?
काय करायचं.
आणि एक सगळ्यात जास्त विषारी कोणते आपलं हे पटेरियन मन यार,
कॉमन क्रेट मण्यार पटेरीने तिकडे भेटतो, आपल्या इकडे नाही भेटत.
आपल्या इथं नाही आहे.
नाही का, पूर्ण हलवून टाकायला लागलं ते.
फोनवर होती म्हणून आलो मी साप पकडायला.
हॅलो, पकडला रे.
नाही आम्ही बसलो असतो, याला बोलवा त्याला बोलवा.
पाठीमागूनच आला असून ते.
तेव्हा विसराय आपलं.
अरे मोठा आहे आवाज बघ त्याचा, ऐक आवाज.
आवाज ऐका ना.
कुकरची शिट्टी होईल.
बापायला
सोमवार आहे ना विशाला,
हा सोमवार आहे.
बघितला का?
अरे
हजबंड धरते.
हो
मी पोरग होतं म्हणून धरलंच नाही.
उपास पकडतो, साप नाही पकडत.
अरे
अच्छा,
उपास धरीत
भरणीमध्ये भरणीचं झाकण लावलंय ते आवाज एवढा यायला.
मला वाटलं साप पकडते.
भरणीचं झाकण लावलंय त्याचं,
उपास धरीत आहेत महादेवाचं.
भरणीचं झाकणामधून आवाज यायला
नाही
हे इकडेच महादेवाचं मंदिर आहे समोर.
एवढा.
हा ना, आलेलो आहे मी तिथे.
हो
लयच आवाज द्यायला.
चांगलं झालं, लय भारी. म्हणजे
नाही पण पोराला काही केलं नाही ते लय आनंदाची गोष्ट आहे बघा.
हा
पोरग बाजूलाच होता विशाल.
हा मग
देव इथे होतं
पण ते कुणी कुणी येऊन बसलं बाई गादीवर लगे.
पाठीमागची जागा दाखवायची का?
गादीवर गादीवर मावशी झोपलेली तिथं, माऊली झोपलेली तिथं.
हा, पाठीमागची जागा दाखवायची का?
नाही ते दुपारी वगैरेच आलेला आहे घरामध्ये, दुपारी आलेला आहे तो घरामध्ये अचानक मध्ये, आणि
हा, मी म्हणलो मी दुपारीच असून ते दरवाजा असून दरवाजा उघडा असून.
ही
ते नाही का.
हा बघा
पाठीमागालचं दार उघडून दिवसभर बाहेर पाण्यात खेळत
बरं आहे.
आणि पोरींला बोलती आणि मस्त एकीकडं काम चालत.
त्याने
तरी मी तिला म्हणत असते
म्हणजे रागात दिसायला ते आणखीन पण.
लयच मोठा आहे रे, लयच
त्याला चिडलेला आहे ना तो, त्याला एक तर काही तुम्ही त्रास पण नाही दिला आणि काहीच नाही, तरी पण एवढा चिडलेला आहे तो.
लवकर दार लावून.
मला हात लागला विशाल.
हा
हा.
धक्का लागला त्यावेळेस एकच धक्का बसला त्याला.
मी पोराला घ्यायला गेले तर मला हात लागला, ते तरी तसंच बसलेला
काय
त्यावरून सगळे सगळे बाहेर बसलेले.
होता.
तर मित्रांनो आपण हा साप सोडण्यासाठी आलेलो आहे निसर्ग सानिध्यामध्ये, म्हणजे इथंच सोडत आहे जाता जाता रस्ते साईडला, कारण की शक्यता नव्हती फॉरेस्टमध्ये जाण्याची. तर किती चिडलेला आहे बघा हा, अटॅक पोझिशन एकदम भरणीच्या बाहेर निघायला पण नाही म्हणत आहे. तर इकडं जाई म्हणलं तर इकडं चाललं नाही. बघा कसं अटॅक करत आहे.
गेला.
नाही शैतान.
तर मित्रांनो, आलेलो आहे मी घरी आता. किती वाजले का आता?
1:57.
दाखव.
म्हणजेच 2 वाजायला 3 मिनिटं बाकी.
दाखव. 2.
1:57.
1:57. बघा मित्रांनो, 2 वाजले
तरी पण मी झोपली नाही.
आणि माझी वाट बघत होती. तर आत्ता आलो मी घरी. कुठे गेलो तर तुम्हाला तर माहीतच आहे. तुम्ही तर बघितलंच किती डेंजर किस्सा होता आत्ताचा.
मला झोप येत नसते. इधर इधर नाही नाही.
तर 2 वाज. तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी घरामध्ये. डोळे बघा माझे किती डेंजर झाले, झोप नाही. रात्रीचे 2 वाजलेले आहे. तर ताईच्या घरात साप निघाला होता, तुम्ही तर बघितलाच.
आणि
खूप डेंजर साप होता आणि तो मी आता येता येता रिलीज केलेला आहे. तर मित्रांनो, आता मी झोपतो आणि ही पण जागी होती माझ्यासाठी.
मी सुद्धा झोपत नाही, मला झोपच येत नाही, मग काय करू? <laughs>
तर आता झोपतो आम्ही, खूप टाईम झालेला आहे.
भरपूर वेळ झालेला आहे, 2 वाजलेले आहे आणि असा काही वेळ होतो कॉल वगैरे असला.
कारण की खूप विषारी साप होता, त्यामुळे जावंच लागलं. आणि एक छोटंसं बाळ होतं, ते बाळाजवळ होता तो साप. आणि त्या ताईला काय वाटलं, बाळ आहे म्हणून तिने त्या सापाला जवळ घेतलं. तर चांगलं झालं, कोणाला बाईट वगैरे झालेलं नाही. तर आज सोमवार आहे मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते उपवास वगैरे पण पकडतात, त्यामुळं काही चांगलं झालं, बाईट वगैरे झालं नाही. तर मित्रांनो, मी आता झोपतो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना good night and bye bye.